नवीन Adventure असणार आहे. सो चला निघतो, भेटूयात आपण तिकडे.
मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये आपण या गडाच्या पायथ्याशी असलेली गाडी पार्किंग आणि त्यासाठी लागणारे शुल्क किती आहे ते पाहिलं आणि त्यानंतर आपण पुढे निघालो.
अर्धा गड चढल्याच्या नंतर इतकं थकायला होतंय, कारण याची चढाई आहे ना जी अशी आहे.
मंडळी, त्यानंतर पुढे आल्यावर आपण थोडंसं लिंबू पाणी घेतलं आणि पुढच्या वाटेला निघालो. तेथून पुढे आपल्याला येत असताना खडतर पायवाटेचा प्रवास करून आपण दगडात कोरलेल्या पायऱ्या त्या ठिकाणापर्यंत आपण येऊन पोहोचलो.
अर्धा रस्ता झाल्याच्या नंतर आपल्याला दोन मार्ग दिसतात. तिकडे हा एक माझ्या मागे आहे तो.
त्यानंतर पुढे दोरीच्या सहाय्याने गड चढण्याचा अनुभव घेतला.
इतका डेंजर काय सांगू. चला बघूयात अजून पुढे, तर मेन बाकी आहे अजून.
त्या खडतर वाटेचा प्रवास करून आपण पोचतो या गडाचा पहिला दरवाजा बिनी दरवाजा इथे. त्याच्याच पुढे तिथूनच पाच मिनिटाच्या अंतरावरती आपण लगेचच येऊन गडाच्या मुख्य दरवाजापर्यंत पोचतो.
नमस्कार मंडळी, फायनली आपण आता गडाच्या मुख्य दरवाजाच्या इथे आपण पोहोचलेलो आहे. हा आहे तोरणा दरवाजा.
या दरवाजाविषयी आपण संपूर्ण माहिती मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. आपण जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर मी त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की पहा. मुख्य दरवाजातून आत आल्यानंतर आपण समोरच आपल्याला दिसण्यात येतं तोरणजाई मंदिर.
मंडळी, माझ्या मागे जे बघताय ते आहे तोरणजाई देवीचं मंदिर.
आणि या ठिकाणी आपण आपला पहिला व्हिडिओ समाप्त केला होता. तुम्ही जर तो पहिला भाग पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, आपण तिथे जाऊन नक्की पहा. इथून पुढे आपण या व्हिडिओला सुरुवात करतोय. या व्हिडिओमध्ये पहिला आपण पाहणार आहोत खोकर टाके, त्यानंतर लक्कडखाना, तिथून पुढे झुंजार माची, त्याच्यानंतर लोखंडी शिडीवरचा प्रवास, बुरुजाखाली असलेली भुयारी मार्ग, तसेच पुढे मेंगाई देवीचं मंदिर, त्याच्याच बाजूला असलेलं तोरणेश्वराचं मंदिर व कोकण दरवाजा, अजून बरंच काही. चला तर मग मंडळी, व्हिडिओला सुरुवात करतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवराय. चला मंडळी, आपण व्हिडिओला सुरुवात करूयात.
मंडळी, मुख्य दरवाजातून आतमध्ये आल्यानंतर समोरच आपल्याला सूचना फलक पाहायला मिळते.
तोरणा लिहिलेलं आहे.
तिथून पुढे थोड्याच अंतरावरती आपण पाहतो खोकड टाके.
मंडळी, मुख्य दरवाजातून वरती आल्याच्या नंतर आपल्याला इथे एक पाण्याचं टाके पाहायला मिळते. याचं नाव आहे खोकड टाके.
सध्या या पाण्याचा उपयोग किल्ले बांधणीसाठी केला जात आहे.
मंडळी, खोकड टाकेपासून पुढे आल्याच्या नंतर इथे आपल्याला माझ्या पाठीमागे काही वाड्याचे अवशेष आहेत, काही पडलेल्या इमारती दिसायला पाहायला मिळतात आपल्याला. या देखील पूर्ण दगडाच्या आहेत. आणि आता आपल्याला इथून पुढे वरती जायचं.
तिथून थोडंसं पुढे आल्याच्या नंतर समोरच आपल्याला जुन्या काळातला लक्कडखाना पाहायला मिळतो. दगडांनी बांधलेली ही इमारत आपण पाहून आपल्याला लगेचच समजून जाईल की ही जुन्या काळातली इमारत असेल. लक्कडखाना पाहून झाल्यावर आपण निघतो झुंजार माचीकडे. झुंजार माचीकडे जाताना मंडळी आपल्याला समोरच नजरेस पडते भव्य असा उंच असलेला ध्वजस्तंभ आणि तिथेच झुंजार माचीची पाटी देखील नजरेस पडते. आपण जे आता चित्रामध्ये पाहताय ते आहे या गडाची झुंजार माची आणि या ठिकाणी आपल्याला खाली जायचंय.
शिवाजी महाराज की जय भवानी,
जय, जय शिवाजी.
मंडळी, झुंजार माचीकडे जाण्यासाठी आपल्याला या लोखंडी शिडीचा वापर करावा लागतो. इथूनच खाली या तटबंदीवरतून खाली उतरून आपल्याला झुंजार माचीकडे जायला रस्ता आहे. या ठिकाणी जर पावसाळी आलात तरी ही खूपच घसरणीची वाट असते, त्यामुळं इथे देखील खूप सांभाळून हा जो रस्ता आहे, ही जी वाट आहे ती उतरावं लागते. लोखंडी शिडीच्या सहाय्याने आपण तटबंदीवरून खाली उतरतो आणि बुरुजाकडे जाण्याचा मार्ग आपण चालू करतो. थोडंसं पुढे आल्याच्या नंतर आपल्याला इथे एक, एक भुयारी मार्ग नजरेस पडतो.
ठीक आहे, मी करतो तुला फोन. मंडळी, आपल्याला आता इथून खाली भुयारी मार्ग आहे, इथून बाहेर उतरायचं आहे आपल्याला. खाली तुम्ही स्ट्रक्चर बघू शकता, असं भुयारी मार्गामध्ये आहे आणि इतकं सुंदर असा हा चोर मार्ग देखील असू शकतो. इथून आता आपल्याला खाली जायचंय. त्यानंतर आपण या गडाच्या तटबंदीवरून त्या बुरुजावरून खाली उतरण्याचा प्रयत्न करतो. मंडळी, आपण जर घाबरत असाल किंवा आपल्या मनात कुठलीही भीती असेल तर मी कृपा करून आपण या मार्गाचा उपयोग करू नये, इथून खाली उतरण्याचा प्रयत्न करू नये, नाहीतर जीवावर बेतू शकतं.
मंडळी, तो बुरुज आपण खाली उतरून आपण आता तटबंदीच्या सहाय्याने झुंजार माचीकडे निघालो आहोत. तटबंदीच्या सहाय्याने आपण येऊन पोचतो या गडाच्या झुंजार माचीवर आणि समोरच आपल्याला भगवा ध्वज नजरेस पडतो. मंडळी, तुम्ही जे व्हिडिओमध्ये पाहताय, हा जो डोंगर पाहताय तो डोंगर ते दोन बुरुज उतरून आपण झुंजार माचीवरती पोहोचलेलो आहोत. खरोखर हा मार्ग खूपच अवघड आहे, त्यामुळं इकडे येताना थोडंसं आपली काळजी घ्या.
मंडळी, आपण आता आहोत झुंजार माचीवरती आणि झुंजार माचीवरती असलेले हे भगवत ध्वज आणि हा झुंजार माचीचा पाठीमागचा परिसर. इथे खाली देखील पाण्याच्या टाकी आपल्याला पाहायला मिळतात. आणि हा
मंडळी, आपण आता पाहतोय झुंजार माचीच्या खाली असलेला हा चिलखती बुरुज आणि त्या बुरुजातला असलेला हा भुयारी मार्ग.
मंडळी, मी आता झुंजार माचीच्या बुरुजाखाली आहे आणि ही वरची जी तुम्ही आता पाहिली, ही बघा, ही जी वरची तुम्ही पाहताय ती आहे झुंजार माची. आणि मी या झुंजार माचीच्या खाली आलो, इथे एक छोटासा चोर दरवाजा आहे, हा तुम्ही बघू शकता. मुळात या चोर दरवाजाचं मह-, दरवाजाचं महत्व म्हणजे हा जो दरवाजा आहे ना, हा एका दगडामध्ये कोरलेला आहे. याचा हा पूर्ण हा मोठा दगड आहे पूर्ण इथपर्यंत, आणि या दगडाला पोखरून इथे हा चोर दरवाजा बनवण्यात आलेला आहे. अजून एक तुम्हाला दाखवतो, इथे जे आपले पूर्वीचे जेवढे मावळे होते तर त्यावेळेस ह्या इथे अशा या बुरुजाला जंग्या ठेवलेल्या आहेत. तर इथून देखील शत्रूवरती नजर ठेवायला ठेवण्यासाठी या जंग्या बनवलेल्या आहेत. म्हणजे इथून पण शत्रू कुठून येतोय त्याच्यावरती पहारा ठेवू शकतो, त्या हिशोबाने हे बनवलेलं आहे. आता परत आपण इथून आतमध्ये जाणार आहोत. तुम्ही बघू शकता हा चोर दरवाजा, इथून जाताना वाकून जावं लागतं. हा इतका काय आपल्या हाईटचा नाहीये. जायचं का?
चालूच आहे. हो.
झाला का? मंडळी, थोडंसं पुढे आल्याच्या नंतर इथे आपल्याला पाण्याचा टाका पाहायला मिळेल आणि आता इथे आपण पुढे जाणार आहोत. पुढे आपल्याला अजून एक चोर दरवाजा पाहायला मिळेल, तुम्हाला दाखवतो. इथे पण पाण्याचे टाके आहेत.
मंडळी, तिथून थोडं पुढे आले की आपल्याला नजरेस पडतो या गडाचा चोर दरवाजा म्हणजेच आपत्कालीन मार्ग.
मंडळी, हा इथे एक देखील दुसरा बुरुज आहे आणि त्या बुरुजच्या खाली आपण जाणार आहोत. हे बघा, हा एक इथे चोर दरवाजा आहे. याचे देखील तुम्ही स्ट्रक्चर बघाल, याची देखील तुम्ही जर अगर बांधणी बघाल तर इथे एक माणूस म्हणजे अख्खा उभा राहू शकतो, तर इतका हाईटनुसार हा चोर मार्ग बनवण्यात आलाय. आणि या त्याच्या पायऱ्या, इथून आपण शत्रूंनी जर हमला केला तर पूर्वी इथून आपल्या गडावरून पाय उतार होण्यासाठी हा एक चोर मार्ग तयार करण्यात आलेला आहे. इथे या जंगे बघताय तुम्ही, इथून देखील शत्रूवरती नजर ठेवली जायची.
आता आपण त्या ठिकाणी होतो झुंजार माची, आणि आता तिथून आपण चालत चालत असं येऊन आता या रस्त्याने परत वरती जायचंय. चला,
झुंजार माची पाहून झाल्याच्या नंतर आपण वरती आलो आणि वरती आल्याच्या नंतर आपल्याला समोरच एक पडका वाडा, पडकी इमारत नजरेस पडते. याचं देखील बांधकाम जे आहे ते संपूर्ण दगडामध्ये आहे आणि वरती पूर्ण लाकडाचं आहे.
काय इकडे
हा देखील वाडा जुन्या काळातला असावा असा अंदाज लावण्यात येतो.
मंडळी, आत्ताची गोष्ट मला एक बघितल्याच्या नंतर मला खूप आनंद झाला की आत्ताच्या या घडीला मी तोरणा गडावरती आहे आणि या तोरणा गडावरती या तोरणा गडावरती किल्ले संवर्धनाचं काम चालू आहे. हे बघून खूप बरं वाटलं. माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, हा पोती भरून भरून आलेला हा चुना, आता हा चुना आणि वाळू हे मिक्स करून हे जे ढासळलेलं जे बघताय तुम्ही तटबंदी, ही जी ढासळलेली तटबंदी आहे तर ती बांधण्याचं काम सध्याच्या घडीला इथे या गडावरती चालू आहे. हे बघून खरंच खूप बरं वाटलं, कारण बरेचसे असे किल्ले आहेत महाराजांच्या काळातले, महाराजांनी जिंकून घेतलेले, जे की सध्याच्या स्थितीला पडझड अवस्थेमध्ये आहेत.
जुनी इमारत पाहून झाल्याच्या नंतर आपण येतो या गडाचं मुख्य वैशिष्ट्य असलेलं तोरणेश्वर मंदिर, हे आता आपण पाहणार आहोत. मंडळी, हे जे मंदिर आहे ते देखील प्राचीन काळातलं मंदिर आणि इथे देखील आपल्याला प्राचीन काळातल्या मूर्त्या पाहायला मिळतात. त्यानंतर तोरणेश्वर मंदिराच्या डाव्या बाजूला असलेलं मेंगाई देवीचं मंदिर हे आपल्याला नजरेस पडतं. या मंदिराचं देखील बाहेर कामकाज चालू असलेलं आपल्याला नजरेस पडते.
या मंदिरात प्रवेश केल्याच्या नंतर समोरच आपल्याला महाराजांची मूर्ती पाहायला मिळते. तसेच या मंदिराचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे मेंगाई देवी यांची देखील मूर्ती इथे पाहायला मिळते.
मेंगाई मंदिराच्या बाहेर आल्याच्या नंतर इथे काय आपल्याला वाड्यांचे काही अवशेष सापडतात. इथे देखील पूर्वीचे काही वाडे असावेत असं मला अंदाज आहे.
मेंगाई देवीचं दर्शन घेऊन आपण निघालो कोकण दरवाजाकडे. आणि हा जो तुम्ही पाहताय तो आहे या गडाचा कोकण दरवाजा, म्हणजेच कोकणाकडील येणाऱ्या लोकांसाठीचा हा दरवाजा, कोकण दरवाजा. या गडाला दोन दरवाजे आहेत, त्यापैकी हा दुसरा दरवाजा. मंडळी, कोकण दरवाजापासून इकडे पुढे बुधळा माची, हत्तीमल, चिनला दरवाजा, रडतोंडी बुरुज, कापूरलेणी, चित्त दरवाजा, घोडेजीन टोक असे बरेच प्रकार इकडे अजून बघण्यासारखे आहेत. हे सगळं पाहून या गडाचा दूरवर असलेला पसरलेला हा विस्तार बघून महाराजांनी या गडाला प्रचंडगड असं नाव ठेवण्यात आलं.
मंडळी, हे जे आहे हे या सगळ्यांचे हे व- वस्ताद आहेत. आणि हे जे लोक आलेले आहेत सगळे कोल्हापूरवरतून, संभाजीनगरवरून, सगळीकडून एकत्र आलेले आहेत. पाहू शकता सगळ्यांना.
शिवाजी जय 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 भवानी, हर हर महादेव, भारत माता की जय, वंदे मातरम. धर्मवीर संभाजी महाराज की जय, हिंदू धर्म की जय.
मंडळी, ही सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे मला नक्की सांगा.
चला तर मंडळी, मी आता ही व्हिडिओ इथे थांबवतो. ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली ती कमेंट करून मला नक्की सांगा. ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. I hope he video तुम्हाला आवडली असेल. जर काय चुकून काय चुकीचं काय बोललो असेल तर क्षमा करा. भेटूयात अशाच एका नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye. आता आम्ही खाली उतरणार आहोत, सो त्यामुळे इथे व्हिडिओ मी थांबवतो. बाय.